आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बुद्ध पोर्णिमेच्या निमित्त शांतीनगर इथं कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे यांनी गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं व गरजूंना साड्या वाटप व प्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कुलविंदर सिंह बैस शहर प्रमुख, दिलीप मिश्रा उपशहर प्रमुख, महेश फुंदे शहर प्रमुख युवा सेना, कृष्णा पुजारी विधानसभा संघटक, अशोक चव्हाण शाखा प्रमुख बंजारा कॉलनी, संभाजी चोरघडे शाखा प्रमुख संतोषनगर, अनिल गीते शाखा प्रमुख शिवनगर कॉलनीसह पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व महामानवांना त्रिवार वंदन करते. तसेच माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांना पण त्रिवार अभिवादन करते. आज बौद्ध भगवान बौद्ध पौर्णिमा आहे, त्यामुळे सर्वांना माझ्या ठाकरे गट परिवारातर्फे आणि माझ्या चव्हाण परिवारातर्फे सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. यांनी सर्वांनी इथे बौद्ध पौर्णिमेला हजर राहून बौद्ध पौर्णिमेची शोभा वाढवली. तसंच शोभा वाढवल्यापेक्षा मला असं वाटतं आपण जे इथं पंचशील घेतलं ते पंचशील आपण आपल्या आचरणात आणलं पाहिजे. ते आचरणात आणल्यानंतर आपण जे एकजुटीने राहू आणि आपल्या जो विचारामध्ये परिवर्तन होईल ते आपलं खूप मोठं असं एक आपल्याला एकजुटीने राहण्यासाठी आपल्याला एक प्रगतिशील होईल आपल्यासाठी, एवढंच बोल.
आज बुद्ध पौर्णिमेच्या सर्व शहरवासियांना, सर्व भारतवासियांना आणि सर्व शांतताप्रिय नागरिकांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शांतीनगर शिवसेना शाखेच्या वतीनं शहर प्रमुख जे बिंदर सेठ यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम, बुद्धवंदना, त्रिचरण, पंचशील आणि त्यानंतर खाऊ वाटप आणि गरजूंना साड्यांचं वाटप अशा प्रकारचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आमचे शहर संघटक कृष्णा पुजारीजी, आमचे उपशहर प्रमुख दिलीप मिश्राजी, कृष्णा भास्कर शिंदे, सुनील इंगळे, आमचे संतोष यादव आणि सर्व शाखा प्रमुख, आमच्या महिला संघटिका इथल्या स्थानिक चव्हाणताई, मी शांतीनगरवासियांना पुन्हा एकदा आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि संपूर्ण विश्वाला ज्यांनी शांतीचा संदेश दिला यांना मी मानवंदन देतो, अभिवादन करतो आणि त्यांच्या मार्गावर चालल्यानंतर नक्कीच या देशाची प्रगती होईल. पण आम्ही त्या मार्गावर चालत नाही. खऱ्या अर्थाने आम्ही पंचशील पाळलं पाहिजे. आम्ही प्रार्थना करतोय, बुद्धाशी शरण, बुद्धाशी शरण, संघाशी शरण, धम्माशी, पण आम्ही खऱ्या अर्थाने शरण जात नाही. आम्ही फक्त ती प्रार्थना जरी ते पंचशील आहे ते पाळलं तरी आमचं फार मानवजात, संपूर्ण मानवजातीचं कल्याण होईल. ते पाळाल अशी अपेक्षा. पुन्हा एकदा शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.